दिसला कुत्रा केलं हाड हाड, दिसला कुत्रा केलं हाड. बोकड दिसला तसा मसाला वाटायला घेतला. एक एवढूसा किडा आला हातावर, चिरडून टाकलं त्याला. दिसला कुत्रा केलं हाड, बोकड दिसला तसा मसाला वाटायला घेतला. एक एवढूसा किडा आला हातावर, चिरडून टाकलं त्याला. एवढे एवढेसे जीव ते, एवढे एवढेसे जीव ते, त्यांच्या मरण यातना मी कशाला समजून घेऊ? मग माझं आयुष्य होरपळताना त्याला कळावं अशी अपेक्षा तरी मी कशी धरू? माझं आयुष्य होरपळताना मग त्याला कळावं अशी अपेक्षा तरी मी कशी धरू? केवढा तो आणि केवढासा मी.